नमस्कार, sonali kitchenमध्ये स्वागत आहे. आपण आज करणार आहे अस्सल गावरान ठेचा. चला तर मग सुरुवात करूया. आपण आज कढई गरम झाले, आता घालूया यामध्ये मिरच्या. तर हलवून घेऊया. आता यामध्ये घालूया तेल. तेल घालून आता चांगल्या भाजून घेऊया मिरच्या. मिरच्या भाजल्यात, आता आपण ह्या खलबत्त्यामध्ये घालून घेऊया. ह्यामध्ये घालूया आता मीठ, जिरे आणि हा आहे लसूण. चला तर आपण करूया ठेचा. पाहू शकताय बघा, तर मग आपला ठेचा तयार झालाय. एकदम अस्सल गावरानी ठेचा तयार. असा ठेचा खूप छान लागतो. असंच माझं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.